देवापेक्षा कर्माची भीती बाळगावी. एक वेळ देव माफ करेल, परंतु कर्म नाही. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, परंतु अगरबत्ती नाही. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुळशीमध्ये महादेव का मांडू नये ते पाहणार आहोत. तुळशीमध्ये महादेव मांडू नये कारण तुळस ही वेगळी असावी आणि महादेवाचं स्थान ही वेगळं असावं. तुळस तुळस ही भगवान विष्णूची प्रिय भक्त होती, त्यामुळं असं म्हणतात की तुळशीला स्वतःचं असं पवित्र अस्तित्व आहे. त्यामुळं तुळशीमध्ये आपण महादेव मांडू नये कारण तुळस ही विष्णू भक्त होती, हे ह्याच्या मागं कारण आहे. पूर्वजांची काय संकल्पना होती की घराघरामध्ये शिवपूजा झाली पाहिजे, त्यामुळेच तुळस वेगळी ठेवा आणि महादेवाची पिंड म्हणजे महादेवाचे लिंग आहे ना ते वेगळे ठेवा. हे झालं. आता आपण आपल्या देवाला किंवा आपल्या इतरांना कुंकू कसं लावतं ते पाहूया. तर पितरांना आपल्याला अंगठ्याने पाणी देतात, म्हणजे काय तर तर्पण करतात. त्यामुळे आपण स्त्रियांनी कधीही कुंकू अंगठ्यानं लावू नये, कारण ते पितरांसाठी अंगठा ठेवलेला आहे, त्यामुळं तुम्ही अंगठ्यानं कुंकू लावू नये. तर कुंकू कसं लावायचं, करंगळीच्या साईडने जे आपण देवाला बोट लावतो ना त्याने कुंकू लावा असं सांगितलं जातं. मधल्या बोटाने कुंकू लावताना आपण भाऊबीज आणि टिळक करतो ना त्यावेळेस आपल्याला मधल्या बोटाने हे कुंकू लावायचं असतं आणि त्यावर अक्षता ह्या लावायच्या असतात. तर अक्षता कशा लावायच्या, दोन टोकं सारखे पाहिजे, तुटलेली फुटलेली नसावी, त्याला किड नसावे, अशा प्रकारे आपल्याला अक्षता पण लावायच्या असतात. आणि अक्षता लावताना त्याच्यामध्ये हळदी कुंकू मिसळून अक्षता लावा, पांढऱ्या अक्षता वर्ज आहेत. महादेवाला टिळक करताना कसं करायचं, महादेवाचं टिळक करताना सुद्धा आपल्याला जे आपण महादेवाच्या पिंडीवर तांदूळ वाहतो ना ते पण तुटलेलं फुटलेलं खंडित झालेलं वाढू नये. आपण काय करतो, घेतो एक मूठ तांदूळ, चला चाललो आपण महादेवाच्या पिंडीला अक्षता व्हायला. तसं करू नका, त्याच्यामध्ये किडे असतात, ते किडच आपण महादेवाच्या पिंडीवर अर्पण करतो, हे चालत नाही ना. त्यामुळं भगवान शिवांना क्रोध येतो, त्यामुळं तुम्ही ते स्वच्छ साफ असं तुम्ही पिंडीवर तुम्ही अक्षता ह्या वाहू शकतात. तर आता महादेवाच्या मंदिरात तुम्ही गेलात पण नारळ फोडू नका असं लिहिलं असतं किंवा नारळ वाढू नका असं लिहिलं असतं का, तर त्याच्या मागं असं कारण आहे की जेव्हा गणेशाचं मस्तक भगवान शिवांनी उडवलं त्यावर नंतर दुसरं हे मस्तक बसवलं, म्हणून भगवान शिव असे म्हणाले की जो कोणी मला तुटलेलं खंडित झालेलं फुटलेलं अर्पण करेल त्यावेळेस माझा क्रोध तप्त होईल आणि मी त्या भक्तांना शाप देऊन. त्यामुळं आपल्याला तुटलेलं, खंडित झालेलं, फुटलेलं कुठलीही वस्तू महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. तसेच भगवान शिवाला लाल रंगाची फुलंही वर्ज्य आहेत. जास्वंदीचं फूल तुम्ही भगवान शिवाला वाहू नये. जास्वंद ही गणेशाला प्रिय आहे. परंतु तुम्हाला जर तुमची इच्छाच असेल आणि तुम्ही जर नेलंच असेल जास्वंदीचं फूल तर डाव्या बाजूला शिवपुं शिवपिंडावर डाव्या बाजूला जिथं माता पार्वती आणि गणेश विराजमान आहेत त्या पिंडीवर, तिथं आपण ते जास्वंदीचं फूल तुम्ही वाहू शकता. नंतर सांगायचं झालं तर महादेवाच्या पिंडीला तुम्ही हळदी कुंकू लावू नका, चंदन लावा, भस्म व्हा. केतकीचं फूल आणि चाफ्याचं फूल महादेवाच्या पिंडीला वर्ज आहे. आणि तुम्हाला जर महादेवाला हळदी कुंकू लावायचं असेल तर अगोदर सांगितले, डाव्या साईडला जिथं पार्वतीचं स्थान आहे तिथं आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. तुम्ही लिंगाला हळदी कुंकू वाहू नका, हे खूप चुकीचं आहे. महादेवाला बेल प्रिय आहे. दुसरी गोष्ट, झाडू कुठे ठेवा. झाडू तुम्ही कुठे बी ठेवता, जिथं येणारं प्रवेशद्वार असतो तिथं तुमचा झाडू असतो, परंतु तुम्ही तसं करू नका. येणाऱ्या जाणाऱ्याला दिसणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला झाडू ठेवायचा आहे. मा माता लक्ष्मीचं रूप झाडू आहे, त्यामुळे तो आपल्याला झाकून ठेवायचा. तुम्ही पैसे कुठे ठेवता? कपाटात कपाट, मग त्यात तिजोरीत, अशा ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता ना, म्हणजे काय तर पैसे तुम्ही लपवून ठेवता. मग काय तुमचे झाडू ही लक्ष्मी ना, आपण लक्ष्मी पूजेला तिची पूजा करतो, म्हणजेच झाडू ही आपली लक्ष्मी आहे, आपण तिची पूजा करतो. मग झाडू पण आपल्याला झाकून ठेवायचा असतो, म्हणजे लपवून ठेवायचा असतो. जो कोणी येईल त्याच्यावर नजर, झाडूवर नजर त्यांची पडता कामा नये, अशा ठिकाणी झाडू आपल्याला ठेवायचा आहे. झाडू हा वायव्य दिशेला ठेवायचा आहे असं वास्तुशास्त्र सांगतं. किचन आपलं आग्नेय दिशेला असावं असं सांगले सांगितलं जातं आणि ईशान्य दिशेला आपलं देवघर असावे. झाडू हा जमिनीला समांतर ठेवायचा आहे हे लक्षात ठेवा, कारण लक्ष्मी कधीही उभी ठेवू नये, त्यामुळे लक्ष्मी निघून जाते. झाडू आपल्याला समांतरच ठेवायचं आहे. आपल्या झाडूची चार कांड्या राहतात ना तोपर्यंत आपण झाडू हा वापरत असतो, परंतु तुम्ही असं करू नका, याने पण आपल्या घरातील लक्ष्मीही निघून जाते. त्यामुळे झाडूचे जर काड्या बदलाय गळायला लागल्या की आपण झाडू हा बदलायचा असतो. आपण जर तुटलेला झाडू वापरला तर आपली लक्ष्मीसुद्धा निघून जाते, त्यामुळं आपल्या घरात लक्ष्मी टिकत नाही. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आणि झाडूचा ग कांड्या तुटायला लागल्या तुम्ही झाडू बदलून आणा आणि झाडू बदलल्यानंतर आपल्याला त्याची पूजा केल्याशिवाय झाडू वापरायचा नसतो हे लक्षात ठेवा. कारण काही गोष्टी थोड्या आपल्याला बारीक सारीक वाटतात, परंतु तुम्ही जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर त्याच त्याच गोष्टी खूप मोठ्या होतात. त्यामुळे ह्या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष द्या, त्या नीट काळजीपूर्वक त्या हाताळा आणि त्यांच्याकडं वास्तुशास्त्रानुसार लक्ष द्या. बघा तुमच्या घरामध्ये सुद्धा लक्ष्मीची कृपा नक्कीच राहील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.